नमस्कार. आज आपण असा विषय घेणार आहोत, अशा विषयावरती बोलणार आहोत जो आयुर्वेदाचा अर्धांग आहे. म्हणजे आयुर्वेदातील जे अष्टांग आहेत, म्हणजे आयुर्वेदातील जे 8 भाग आहेत, त्या 8 भागातील प्रत्येक ठिकाणी ज्याचं 50% योगदान आहे, प्रत्येक रोगामध्ये 50% तरी का होईना योगदान आहे, अशा अंगाबद्दल आपण आज बोलणार आहोत. जो ह्या लोकांच्या, जो वैदू लोक आहेत, जे ऑटोवाले आहेत किंवा जे फिल्म इंडस्ट्रीमधले असणारे जिममधील ट्रेनर काहीतरी कुठंतरी ऐकतात, काहीतरी वेगळं करायला बघतात आणि त्यातून एखादी गोष्ट बदनाम होते. ती बदनाम होणारी गोष्ट म्हणजे अगोदरच्या वेळेत आयुर्वेदातील औषधं बदनाम करण्यात आले किंवा वेगवेगळ्या फॅक्टरींनी ते औषध असे लॉन्च केले की जे त्या औषधाशिवाय पर्यायच नाही, अशा पद्धतीचं आपण बघितलेलंच आहे. या मागच्या 2019 ते 2021च्या काळामध्ये काय काय झालेलं आहे आयुर्वेदाबद्दल. परंतु योग्य ठिकाणी योग्य वेळी गेल्यानंतर आयुर्वेदाचे मिळालेले फायदे ही आपण अनुभवलेले आहेत. आज आपण बोलणार आहोत आयुर्वेदातील सर्वात महत्त्वाचा अंग म्हणजेच पंचकर्म. पंचकर्म काय आहे? तर आयुर्वेदातील अष्टांगोदय या ग्रंथातील एक सूत्र आहे, शोधनम शमनमश्च इति समासात औषधम द्विधा. औषध हे आयुर्वेदानुसार काय आहे तर दोन गोष्टी आहेत. आयुर्वेदातील औषध म्हणजे दोन प्रकार, एक म्हणजे शोधन, दुसरं म्हणजे शमन. शोधन म्हणजे काय तर तुमच्या शरीराची शुद्धी करणे. किंवा जेव्हा आपल्या शरीरामध्ये दोषांचा प्रकोप होतो, दोषांची प्रकोपक अवस्था असते. प्रकोप म्हणजे काय, ज्या पद्धतीने एक साधं सोपं उदाहरण म्हणजे ज्या पद्धतीने भांड भरत येतं आणि भरल्यानंतर उलथून जातं, ज्यामध्ये खूप प्रमाणात भरून येतं, जे काठोकाठ भरलं जातं किंवा त्याच्यामध्ये आपण जसं भांड काठोकाठ भरल्यानंतर थोडंसं पाणी असं डुलकून देतो किंवा थोडंसं सांडवून देतो, त्या पद्धतीनं जे हाय लेवलपर्यंत वाढलेले दोष कमी करण्याची स्थिती म्हणजे शोधन. शोधन म्हणजे काय तर आयुर्वेदामध्ये दोन ग्रंथकार, एक म्हणजे चरक संहिता, दुसरे म्हणजे अष्टांग हृदय. या दोन ग्रंथकारांमध्ये थोडाशी तफावत जरी असेल तरीही पंचकर्माची वर्णन करताना ते सांगतात की वमन, विरेचन, नस्य, बस्ती आणि रक्तमोक्षण. अष्टांग हृदयकार हे 5 पंचकर्म सांगतात, तर त्यासोबतच चरक संहितेमध्ये हेच 5 प्रकार फक्त थोडं वेगळ्या पद्धतीने सांगितलं जातं. त्यामध्ये निरूह बस्ती ही एक स्पेसिफिक कंडिशन सांगितलेली आहे, ज्याला आम्ही काड्याचा बस्ती म्हणतो.
तो बस्ती दिल्यानंतर त्याच्या पण वेगवेगळे प्रकार आहेत, ते आपण टप्प्याटप्प्याने जाणून घेणार आहोत. परंतु हे 5 प्रकार असताना जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट म्हणजे काय झालेलं आहे, जिथं तुम्हाला सांगितलेलं आहे की बाबा इथं ऑइल लागणार आहे, तर तिथे गिरीस टाकून चालणार आहे का? नाही चालत ना. त्या पद्धतीनं आयुर्वेदातील सगळ्यात महत्वाची हे पंचकर्म, त्याला पर्याय काय सांगितला जातो तर तक्रकल्पना. म्हणजे काय, तर ताक पिऊन 3 दिवस पंचकर्म करा. अरे असं कसं होईल? अशा पद्धतीमुळे ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे, ज्या लोकांना उष्णतेचा त्रास आहे, ज्या लोकांना मूळव्याधाचा त्रास आहे, आज प्रत्येक पेशंटमध्ये का पित्ताचा प्रकोप दिसतोय तर उन्हात काम करणं आलं, किंवा त्यासोबतच सतत उन्हाचा प्रवास आला, किंवा गरम गरम खाण्याचा आला, प्रत्येकाच्या स्वभावामध्ये असणारा रागीटपणा आला, प्रत्येकाला होत असणारी चिडचिड आली, प्रत्येकाला मी माझं मजं, मी मला माझं ह्या उक्तीप्रमाणे ह्या तत्वांमुळं बऱ्याच वेळेला सामाजिक असतील किंवा घरगुती वाद असतील यामुळं होणारा सततचा चिडचिडापणा, त्यातून होणारा पित्त प्रकोप, ह्या सगळ्या गोष्टी क्रोधात पित्तम संजायते, क्रोधात पित्त वाढत जातं, क्रोधामुळे पित्ताचा संचय होत जातो आणि त्यातून एखादी गोष्ट अशी घडते, जसं की मिरची. ऑलरेडी पित्ताचा त्रास आहे आणि त्याच्यात समजा मिरची खाल्ली तर मुळव्याधाचा त्रास होऊ शकतो किंवा जुलाब लागू शकतात. अशा पद्धतीची जी अवस्था आहे त्या अवस्थेतून आपल्याला बाहेर येण्यासाठी शोधन हे एक प्रकारच्या औषधातला एक प्रकार आहे. शोधनामध्ये वेगवेगळं आहे, मग डोळ्यासाठीचं शोधन वेगळं आहे, कानासाठीचं शोधन वेगळं आहे, नाकाचं शोधन वेगळं आहे, इथून वरच्या भागाचं शोधन आहे, इथून वरच्या भागाचं शोधन वेगळं आहे, बेंबी आणि पोटाच्या मधल्या भागाचं शोधन वेगळं आहे, बेंबीच्या खालच्या भागाचं शोधन वेगळं आहे, सर्वांगाचं शोधन वेगळं आहे. ह्यासोबतच स्थानिक दृष्टी झाली असेल म्हणजे जाग्यावरचा समजा त्वचा रोग आहे तेवढाच चट्टा आहे, त्या चट्ट्याचं शोधन करणं ते वेगळं आहे. त्या सगळ्या घटना आयुर्वेदातच दिसून येतात आपल्याला. मग हे सगळं करत असताना जर फक्त ताक पिऊन जर शुद्धी होत असेल, शुद्धी म्हणजे काय, फक्त आतड्यांची शुद्धी आहे का? मनाची म्हणजे आयुर्वेदातील जे औषध आहेत शोधन आणि शमन. शमन औषधी म्हणजे कोणते, तर चूर्ण आले, पुडे आले, काढे आले, बाहेरचे काही असवारिष्ट आले, म्हणजे जे काही वैद्य बनवतात ते औषधं आले, जे तुम्हाला स्वतःहून खायचे ते औषधं आले, ते शमन औषध आहेत. शमन औषधांमध्ये पण कसं असतं, एखादा रोग थोडासा वाढलेला आहे, थोडासा वाढलेला आहे, जशा पद्धतीनं थोडंसं पाणी सांडलेलं आहे, थोडंच पाणी सांडलेलं असेल तर त्याच्यावरती काय आपण काय पूर्ण असा पोछा मारून घेतो का जास्त प्रमाणात? नाही, छोटासा तुकडा घेतो आणि ते पोचून घेतो. अशा पद्धतीचं जे आहे ते शमन औषध आहे. जेव्हा शोधन म्हणजे काय, तर सर्व शरीराची शुद्धी करून घेणं.
अशी कंडिशनला तुम्ही जर ताक पिऊन पंचकर्म म्हणत असाल तर तुम्ही तुमच्या शरीराचं नुकसान करून घेताय. हा, मग आता ही टीकेची बाब नाहीये किंवा ह्याच्यामध्ये काय आहे की एक वैद्य म्हणून की बाबा चुकीच्या कल्पना समाजामध्ये रूढ होऊ नये. बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या अगोदरच रूढ झालेल्या आहेत, खूप गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, जसं उपाशीपोटी पाणी पिण्यापासून असेल किंवा पाणी पिल्यामुळे पोट साफ होणं असेल, खूप गोष्टी आहेत ज्याच्यावरती प्रत्येक वैद्यांना त्या गोष्टी चुकीच्या वाटतात, त्याच्यावरती प्रत्येक वैद्य बोलतो. पण आपण कधीच वैद्यांना आपलं मानत नाही. पुस्तकं शिकलेला आहे म्हणजे तो शाणा नाही असं आपण जेव्हा म्हणतो, किंवा डिग्री आहे म्हणजे तो हुशार नाही, अशा गोष्टी ज्या आपण बोलतो ना, असं नसतं. प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला त्या त्या गोष्टीलाच आहे. इंजिनियर आणि कारागीर याच्यामध्ये पण फरक आहे. सिव्हिल इंजिनियर जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट देतो, जेव्हा त्याला सगळे स्ट्रक्चर्स माहित आहेत, तो कोणतं कॉलम किती प्रमाणात कशा पद्धतीनं कुठे कुठे वापरायचे हे माहिती आहे. कामगारांना काय माहिती असतं, हे अशा पद्धतीनं बांधायचे, पण त्याचे परिणाम माहीत असतात का कामगारांना? माहिती नसतात. त्याच्या वाईट गोष्टी माहिती असतात का? माहिती नसतात. कामगार फक्त बांधू शकतो, मिस्त्री फक्त काम करू शकतो, पण तुम्हाला इंजिनियर काय देतो, तो फ्युचर प्लॅन देतो. अशाच पद्धतीनं वैद्य काय करतो, तुम्हाला फ्युचर प्लॅन देतो. वैद्यांमध्ये फक्त औषधीच उपचार नसतात. औषध आलं, पंचकर्म आलं, ह्या सगळ्यानंतर रसायन आलं, वाजीकरण आलं, तुम्हाला तुमच्या आयुष्याचं वयस्थापन आलं. म्हणजे आपल्याला आपलं वय थांबवायचं असेल किंवा आपल्या वयाची ताकद वाढवायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आयुर्वेदातून मिळवता येतात. मग आयुर्वेदातील तक्रकल्पना जी आहे तर ही तक्रकल्पना ग्रहणीसारख्या रोगामध्ये ठीक आहे, वापरात तुम्ही वापरू शकता, पण ते ग्रहणीमध्ये पण कुठल्या आजारामध्ये, जर तुम्हाला कफाचा ग्रहणी असेल, जर तुम्हाला भूकच लागत नसेल, जर तुम्हाला भुकेची जाणीवच होत नसेल, ज्यामध्ये तुम्हाला त्या त्या गोष्टी तुम्हाला खाल्ल्याशिवाय किंवा खाल्ल्यानंतर इच्छा होत नसेल, जिभेची चव जात असेल, अशा कंडिशनमध्ये तुमची कंडिशन ती जर असेल तर तक्रकल्पना तुम्हाला वैद्य आपोआपच सांगतात. पण ते सुद्धा कधी करावं आणि कधी नाही हे पण ठरलेलं असतं. पण जर खरंच तुम्हाला पंचकर्म होऊ शकत नसेल, जर समजा बऱ्याच वेळेला पैशाचा प्रॉब्लेम असतो, पण शक्यतो प्रत्येक वैद्य हा पैशाकडे न बघता बऱ्याच वेळेला तुम्हाला मदत सुद्धा करतो. तुम्हाला कमी पैशामध्ये घेतो किंवा कमी फीस घेतो किंवा तुमची ऍडजस्टमेंट करतो. कारण आयुर्वेदातील काही सूत्र आहेत, धर्म, अर्थ, काम, मोक्ष, ह्या चार गोष्टी जशा आहेत तर वैद्य कधी धर्माला मान्यता देतो, कधी कर्माला देतो, कधी मैत्रीला देतो, कधी तुमच्यासोबत असणाऱ्या नात्यांना देतो. म्हणजे त्या गोष्टी तिथे तिथे असणाऱ्या गोष्टीला आयुर्वेदातील वैद्य महत्त्व देतो. पैसाच हा सर्वस्व मानत नाही. त्यासोबतच जेव्हा तुम्हाला ह्या सगळ्या घटनेतून बाहेर यायचं असेल, पण तुम्हाला पंचकर्म करायचे किंवा पोटाच्या आजारातून बाहेर पडायचं असेल किंवा वाताच्या आजारातून बाहेर पडायचं असेल किंवा शरीराला शुद्ध ठेवायचं असेल किंवा तर काय करा, तर ग्रंथकारासोबतच आयुर्वेदाच्या सूत्रांसोबतच आपली सर्वात उत्तम असणारी संस्कृती, जी भारतीय संस्कृती आहे त्याच्यामध्ये उपवास दिलेलेच आहेत ना, मग ते उपवास पाळा ना. एकादशी आहे, संकष्टी आहे किंवा एखादा वार आहे जो आपण गुरुच्या नावाने करतो किंवा गुरु म्हणून जे गुरुंनी दिलेलं वचन आहे ते वचन पाळतो. त्यासोबतच एखादा गुरुवार असेल, एखादा सोमवार असेल, एखादा शनिवार असेल, जो सण होईल त्या दिवशी फक्त दुधावरती राहून बघा. दूध प्या ना. दूध आता त्याच्यातही भेसळ आहे, त्याच्यातही वेगवेगळे प्रकार आहेत, त्यात मग जिथं चांगलं मिळतं तिथलं दूध प्या, त्याच्यापासून दूध घ्या, त्या व्यक्तीसोबत त्यांचे तुम्ही तो घरगुती दूधवाला ठेवा. ह्या सगळ्या गोष्टीतून तुमचं काय होईल, आपल्या शरीराची फक्त ताकद वाढत जाईल. इम्युनिटीसाठी मरमर केलोय आपण 2019 ते 21च्या काळात. हे सगळं करत असताना आता आपण त्याच गोष्टी पुन्हा चूक करतोय. मग आपल्याला आपल्या तब्येतीची जर काळजी असेल, आपल्या इम्युनिटीची काळजी असेल तर दुधासारखा पदार्थ, तुपासारखा पदार्थ, आयुर्वेदाच्या वैद्यांकडून घेतलेलं आपलं शोधनाचे पंचकर्म, ह्या सगळ्या गोष्टी आपण करायला पाहिजेत. त्याही सोबत पुढे जाऊन काय करता येईल आपल्याला, तर ह्यासोबतच दूध पिऊन फक्त 3 दिवस राहू शकता, जेवढं सहन होईल तेवढं. दूध पित असताना बऱ्याच वेळा दुधाची किळस येते, मग त्या पद्धतीत काय करायचंय, तर थोडंसं लिंबू घ्यायचं आणि त्यात थोडंसं मीठ लावायचं आणि जिभेवरती घासून जसं कुत्रा लाळ गाळतो त्या पद्धतीनं लाळ गाळून घ्यायची आणि थोड्या वेळानं गुळण्या करून पुन्हा दूध प्यायचं. मध्येच जर तुम्हाला पाणी पिण्याची इच्छा झाली तर पाणी पिऊ शकता, पण आठवड्यातला एक दिवस जर फक्त दुधावरती राहिलो, दूध तुपावरती राहिलो तर त्यातून आपल्याला त्या दिवसाची शुद्धी मिळते. तर शुद्धी कशी मिळते, तर जेव्हा आपण दुधावरती राहतो तेव्हा आधी पहिल्यांदा 2-3 वेळा टॉयलेटला होते. टॉयलेटला होत असताना त्याच्यात काळपटपणा दिसायला लागतो, शरीराची शुद्धी झाली याचं लक्षात येतं, थोडासा थकवा जाणवतो. थोडासा थकवा जाणवत असेल तरी दुधामुळे तो थकवा भरून निघतो, ताकामुळे थकवा भरून निघत नाही. ताकामुळे उलट पित्त वाढत जातं, त्याच्यामुळे अजून रुक्षता येत जाते, शरीर कोरडं होत जातं. ते कोरडेपणा कमी करण्यासाठी वेगवेगळे प्रोटीन पावडर प्यावे लागतात किंवा वेगवेगळे ORS powder type प्यावं लागतं. आणि ह्यातून आपण आपल्या आजाराला वाढवत जातो, त्यातून आपल्या आपल्या यकृताला त्रास देत असतो, लिव्हर त्याच्यातून परेशान होतं. आणि हे लिव्हर बरं होण्यासाठी सगळ्यात उत्तम औषध आयुर्वेदात म्हणजे दूध आहे. दूध हे रसायन आहे, दूध हे वाजीकरण आहे आणि त्यातून मिळणारं जे बल आहे ते सर्वात महत्वाचं आहे. ताक हे फक्त ग्रहणी, अतिसार अशा आजारांमध्ये एक प्रकारचं औषध म्हणून आलेलं आहे. त्याही पेक्षा पुढे काय सांगितलेलं आहे, ज्यांना वजन कमी करायचे त्यांच्यासाठी ताक सांगितलेलं आहे, पण ते सुद्धा कफाच्या प्रकृतीच्या लोकांसाठी. आणि हे सगळं करत असताना म्हणजे जेव्हा तूप शरीरात गेलेलं आहे आणि तुपामुळे जर तुम्हाला वेगवेगळा त्रास होतोय, तुपामुळे तुमचे व्यापद निर्माण झाले असतील, एखाद्या घटना वाईट घडल्या असतील बॉडीमध्ये, तर ते कमी करण्यासाठी जे औषध आहे ते ताक आहे. म्हणजे ताक हे वेगळं औषध म्हणून आहे, तो आहारीय पदार्थ आहे, पण त्याचं प्रमाण फक्त अर्धा ग्लास ते 1 ग्लास पर्यंत आहे.
तर पंचकर्मातील जे 5 पंचकर्म आहेत ते पुन्हा सांगतो मी तुम्हाला. तर पंचकर्मातले 5 पंचकर्म म्हणजे वमन. वमन म्हणजे उलटी वाट सर्व दोष बाहेर काढणे. विरेचन म्हणजे जुलाबा वाट जे काही दोष असतील पित्त वगैरे ते बाहेर काढणे. त्याच्यानंतर बस्ती. बस्तीमध्ये 2 प्रकार, म्हणजे सामान्यतः 2 प्रकार. एक निरोह म्हणजे काड्याचा बस्ती, दुसरा आहे तो तेलाचा तुपाचा बस्ती. त्यातही अजून प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये शोधन बस्ती आहे, ज्याच्यात शमन बस्ती आहे, ज्याच्यामध्ये यापन बस्ती आहे. म्हणजे राजा रजवाड्यांसाठी की काहीही मला पथ्य करायचे नाही, असे बरेच लोक येतात आमच्याकडे की आम्हाला पथ्य नका सांगू, फक्त ट्रीटमेंट द्या. अशा वेळेस ही राजाची संकल्पना असणारे लोक, अशा लोकांमध्ये जी ट्रीटमेंट आहे ती यापन बस्ती आहे. त्याचा राजा म्हणल्यानंतर त्याचा खर्च असणार, मग त्याच्यामध्ये दुधाचा खर्च आला, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे औषधं आले, जे हाय क्वालिटीचे औषधं वापरावी लागतात. ह्यासोबतच निरोह बस्ती, त्यासोबत अनुवासन बस्ती, नस्य. नस्य म्हणजे नाकात, नाकात त्याच्यात पुन्हा 2-3 प्रकार, त्यातले मुख्यतः वापरले जाणारे 2 प्रकार म्हणजे एक मर्श नस्य आणि एक प्रतिमर्श नस्य, हे 2 प्रकार आहेत. त्यासोबतच रक्तमोक्षण. रक्तमोक्षणात पुन्हा 4 प्रकार, म्हणजे आलाबुना असेल किंवा शिंग लावून असेल, त्याच्यानंतर जळू लावून असेल आणि सार्वदैहिक रक्तमोक्षण म्हणजे जेव्हा त्वचा विकार पूर्ण शरीरभर पसरलेला असतो अशा वेळेला तिथे त्या त्या ठिकाणची केलेली ट्रीटमेंट. हे सगळं म्हणजे पंचकर्म. ताक पिऊन पंचकर्म असे काहीही नाही. त्यामुळं तुमच्या शरीराला जे योग्य हवंय, जे चांगलं हवंय ते जातील. प्रॅक्टिकली विचार केला तर प्रत्येक जण पैसा कमवायला बसलेला आहे प्रॅक्टिकली. पण जिथं तुम्हाला वाटतं की पैसा जाईल, पण एखाद्या अशी व्यक्ती तुम्हाला भेटू शकतो, असा वैद्य तुम्हाला भेटू शकतो ज्यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक गोष्टीचं परिवर्तन होऊ शकतं आणि त्यातून तुमचा आहार सुधरू शकतो. बऱ्याच वेळेला काय होतं, वैद्य म्हणून किंवा पुढच्या व्यक्तीला आपण जजमेंट करत बसतो आणि त्यातून आपले बरंच नुकसान होतं. त्यामुळं काही गोष्टी जे आहेत ते आपले प्रश्न व्यवस्थित प्रत्येक वैद्यांकडे जाताना एका चिठ्ठीवरती स्वतः लिहून घ्यायचं, तिथं जास्त गप्पा मारत बसायचं नाही कोणत्याही वैद्यांपाशी. का तर त्यातून तुमच्या प्रश्नाचे सुंदर उत्तर हे वैद्यांकडून काढून घ्यायचं. आपले प्रश्न मांडत असताना वही कागद सगळं घेऊन, कारण आपण कशासाठी जातोय वैद्याकडे तर जाणून घ्यायचंय आपल्याला, आपलं शरीर जाणून घ्यायचंय. त्यावेळेला आपल्या शरीराला जाणून घेत असताना आपले प्रश्न आधी तयार ठेवायचे आणि मग नंतर ते पुढच्याला बोलू द्यायचं, वैद्यांचं ऐकून घ्यायचं. कारण बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्नाचे उत्तरं मिळत नाही आणि तिथून डिप्रेशन होतं. एखादा रोग समजत नाही तिथूनही डिप्रेशन येतं. काही रोग तुम्हाला कळण्यासाठी 2 महिने लागतील, 3 महिने लागतील, पण एखाद्या वैद्यांपासून तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. तर आयुर्वेदातील पंचकर्म म्हणजे 5 कर्म, त्याबद्दल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओजमध्ये माहिती दिली जाणार आहे.
त्यासाठी JintureAyurved चॅनेलला सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा, तुमचे जे काही प्रश्न असतील ते आमच्या पुढे मांडा, त्यावर आम्ही वैद्य तुम्हाला उत्तर देण्याचा अतोनात प्रयत्न करू. धन्यवाद.